Mahadev Jankar plus Gopichand Padalkar बारामतीत जुळवलं तर अजित पवारांचा गेम 100%. माढा आणि बारामती दोन्हीकडे जानकर आणि पडळकर रोल प्ले होतोच. अजित पवार आणि पडळकर दोघांच्या मधून विस्तव सुद्धा जात नाही. इथे पवारांनी जुळवून घेतलं तर? शरद पवारांनी बारामती आणि सुप्रिया सुळेंच्या मध्ये येणाऱ्या पंटरची फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. नेमकं घडलंय का? लोकसभेचे उर्वरित सर्व मतदारसंघ एकीकडे आणि बारामती लोकसभा दुसरीकडे. आपण 14 निवडणुकांमध्ये एकदाही बारामतीच्या निवडणुकीत अडकलो नाही हे मोठ्या अभिमानाने सांगणारे शरद पवार आज तोच बारामतीचा आपला गड कायम राखण्यासाठी राजकीय सारीपाटावरील सोंगटी कशी हलवतायत ते तुम्हाला पुढील काहीच मिनिटात स्पष्ट होईल. काहीही झालं तरी चालेल, पण अजित पवारांची जिरवायची आणि बारामतीची आपली सद्दी पुन्हा एकदा सिद्ध करायची असा चंगच जणू थोरल्या पवारांनी बांधला. त्यामुळेच आता रासपचे नेते महादेव जानकर यांना माढा लोकसभेची उमेदवारी देत त्याच्या बदल्यात बारामतीची वोट बँक असलेल्या धनगरांची मते वळवण्याचा प्रयत्न शरद पवारांकडून होऊ घातला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार व अजित पवार असे दोन गट पडल्यानंतर बारामतीच्या लोकसभेच्या जागेवर दोघांनीही दावा ठोकला. बारामती मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार अशीच लढत होणार असल्याची शक्यता अधिक आहे. अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार तर शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे या उभ्या राहणार. बारामतीमधील धनगर समाजाची मते पाहता शरद पवारांनी आता राष्ट्रीय समाज पक्षाकडे मैत्रीचा हात पुढे करून राजकीय खेळी केली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांना जिंकून आणण्यासाठी शरद पवार यांची ही मोठी रणनीती यशस्वी झाली तर महायुतीच्या उमेदवाराला बारामतीमध्ये मोठ्या पराभवाला सामोरं जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बंडखोरी केल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवार उभा करण्याची घोषणा करून पवार कुटुंबात एकच खळबळ उडवून दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष व माजी मंत्री महादेव जानकर यांना लोकसभेला जागा सोडून त्या बदल्यात बारामतीमधील धनगर समाजाची मते सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात टाकण्याची ही खेळी आहे. असं झालं तर बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांना आपल्या महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार हे आता जवळपास निश्चित झालंय. शरद पवार यांनी महादेव जानकर यांना माढा लोकसभेची जागा रासपला देण्याची ऑफर दिली आहे. माढा मतदारसंघात शरद पवार यांचा जर हा जानकर फॅक्टर चालला तर बारामतीचा गड सुरक्षित राहील असं गणित बांधण्यात आलंय. जानकर यांनी 2014 सालच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना चांगलीच टक्कर दिली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना 5,21,000 मते मिळाली. त्याची टक्केवारी 48.88% इतकी होती. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना तब्बल 4,51,000 इतकी मते मिळाली होती. टक्केवारीत हे प्रमाण 42.35 इतकं आहे. 2014मध्ये भाजपने महादेव जानकर यांना पाठिंबा दिला होता. महादेव जानकर यांना मिळालेल्या मतांमध्ये धनगर समाजाच्या मताचा सर्वाधिक वाटा असल्याचं दिसून आलंय.
त्यामुळे आगामी निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना जिंकून आणण्यासाठी Mahadev Jankar यांना माढा लोकसभा मतदारसंघ सोडून त्या बदल्यात बारामतीमधील धनगर समाजाच्या मतांचा गठ्ठा सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी उभा करण्यासाठीची शरद पवारांची राजकीय खेळी कितपत यशस्वी होते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दुसरीकडे अजित पवारांची चिंता वाढवू शकते असा दुसरा विषय म्हणजे विधान परिषदेचे आमदार व धनगर नेते गोपीचंद पडळकर. पडळकर हे देखील धनगर समाजाचे नेते आहेत. पडळकर सध्या भाजपमध्ये आहेत, म्हणजेच अजित पवार हे त्यांच्या महायुतीमधील सहकारी. परंतु अजित पवार व पडळकर यांचा विस्तव पाहता बारामतीत पडळकर धनगर समाजाची मते अजित पवारांच्या पाठीशी उभे करतील का याबाबत शंका आहे. पडळकर व पवार यांचा 36चा आकडा. अशावेळी पडळकरांनी बारामती लोकसभेसाठी शरद पवार यांना पडद्यामागून रसद पुरविल्यास अजित पवारांचा बारामतीत गेम करणं सहज सोपं होणार आहे. त्यामुळे एकीकडे Mahadev Jankar तर दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांची मोड बांधून शरद पवारांनी बारामतीची सेटलमेंट केली तर अजित पवारांचा खेळ तिथेच संपला असं समजावं लागेल. त्यामुळे शरद पवार येत्या काळात या दोन्ही नेत्यांशी कसा संपर्क साधतात हेच बघावं लागणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.